पुणे आणि मुंबईकरांच्या जवळ असलेला सर्वांच्या आवडीचा समुद्रकिनारा म्हणजे अलिबाग. इथे असणारी सुंदर मंदिरं, समुद्र किल्ले, स्वच्छ सुंदर बीच आणि याच बीचच्या जवळ स्टेसाठी रेवदंडा बीचला होणारी वीकेंड अफलातून डेस्टिनेशन कॅम्पिंग. समोर बीच आणि या दाट नारळाच्या झाडांमध्ये असणारी कॅम्पिंग. रात्रीचं मस्त DJ night, live music, games आणि बेस्ट फूड क्वालिटी. रात्रीचं लाईटमध्ये झगमगत बीच साईडला कॅम्पिंगचा अनुभव म्हणजे भारीच. आणि हे ठिकाण म्हणजे महाराष्ट्रातील सर्वात सुंदर समुद्र किनाऱ्यांपैकी एक अलिबाग. आता तुम्ही अलिबागमध्ये फिरायला येताय आणि अलिबागमध्ये तुम्हाला काय काय बघायला मिळेल यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण या व्हिडिओमध्ये कॅम्पिंगचा खरा अनुभव आणि संपूर्ण 2 दिवसाचा हा प्लॅन बघायला मिळणार आहे. मंडळी, अलिबाग बीचला जर यायचा प्लॅन करताय आणि बीच साईडला जर एखादं मस्त कॅम्पिंग शोधत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच. आणि ही कॅम्पिंग आहे आपली Alibag beach side weekend Aflatoon destination. आता ही कॅम्प साईड कशी असणार आहे हे कॅम्पिंगचं पूर्ण मी तुम्हाला आता एक्सप्लोर करून दाखवतो. सो आपले हे पॅकेजेस वगैरे काय असतील हे शेवटला मी व्हिडिओमध्ये नक्कीच मेन्शन करेल. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कॅम्पिंगला जाण्यासाठी आम्ही पुण्यावरून सकाळी लवकर 6 वाजता निघालो. खंडाळा घाट, खोपोली, पाली मार्ग अलिबागला येऊन पोहोचलो. पुण्यापासून 150 किलोमीटर तर मुंबईपासून अगदी जवळ 60 ते 70 किलोमीटरवर आहे. मंडळी, आणि अलिबाग बीचला जर तुम्ही येत असाल तर पाठीमागे आपण बघतोय खांदेरी आणि उंदेरी हे 2 किल्ले आहेत, तर हे सुद्धा तुम्ही इथे एक्सप्लोर करू शकता. खूप सुंदर आहे. आपल्याला ह्या किल्ल्याला जाण्यासाठी बोटीने जावं लागतं आणि पर पर्सन 200 रुपये चार्जेस आहेत. रेवदंडाला होणारी कॅम्पिंगचा टायमिंग संध्याकाळी 4ला चेक इन असतं, त्यामुळे आमच्याकडे भरपूर वेळ होता. त्यामुळे अलिबागमधले समुद्र किल्ले खांदेरी उंदेरी हे किल्ले बघायला गेलो. समुद्रामध्ये असणारे हे 2 किल्ले खांदेरी उंदेरी या किल्ल्यांना जाण्यासाठी बोटने जावं लागतं. 2 ते 3 तासामध्ये हे किल्ले बघून होतील, त्यामुळे तुम्ही सकाळी लवकर येऊन अलिबागमधले हे पॉइंट एक्सप्लोअर करू शकता. हे दोन्ही किल्ले बघून रस्त्यातच असणाऱ्या कोकणातलं सुंदर रामेश्वर मंदिराला भेट दिली. अलिबागमधील चोल गावात ग्रामदैवत असलेलं रामेश्वर मंदिर दाट नारळी पोफळीच्या बागेत पोखरीच्या किनाऱ्याला वसलेलं आहे. इथे आल्यावर तुमचं मन शांत होईल. अलिबागला आलाच तर या मंदिराला नक्की भेट द्या. कॅम्पिंग साईटवर 4ला पोहोचलो. आता हळूहळू लोक येत होते. मी पहिल्यांदाच हा अनुभव घेणार होतो. इथे आल्यावर सर्वात पहिले तुमचं welcome ड्रिंकने स्वागत होतं. Welcome drink घेऊन थोडं फ्रेश होऊन बीचवरती गेलो. तर मंडळी, आपली जी कॅम्पिंग साईड आहे ते बीचच्या साईडलाच लागून आहे मस्तपैकी. आणि आपण आल्याला मस्त बीचवरती एंटर केलं, जे की कॅम्पिंगपासून जस्ट 2 पावलावरती आहे फक्त. आणि समोर बघतोय आपण मस्तपैकी असा सनसेटचा नजारा आहे.
Revdanda फोर्टला लागूनच बीच साईडला कॅम्पिंग आणि हा बीचचा सुंदर नजारा. कोणी फॅमिली सोबत, कोणी फ्रेंड सोबत, तर कोणी कपल, असे सगळेच या कॅम्पिंगला आले आहेत. मंडळी, हा बघतोय आपण रेवदांडा बीच आहे. रेवदंडा फोर्ट सुद्धा आपल्या पाठीमागे आहे आणि कॅम्पिंग आपली इथेच आहे. भरपूर अशी फॅमिली इथे मस्त असं एन्जॉय करायला आली आहे. आपण बघू शकतो क्राऊड इथे, कोणी क्रिकेट खेळत आहे, कोणी प्री वेडिंग शूट चालू आहे. कॅम्पिंग साईड अशी भरपूर मोठी आहे. जवळपास 200 ते 300 लोकांची कॅपॅसिटी आरामात इथे होऊ शकते. आणि आता हे बघतोय आपण सगळे इथे टेंट सेटअप आहे. या साईडला सुद्धा जागा आहे कॅम्पिंगमध्ये. बाकी प्री, कसं वाटलं तुला इथे?
खूप मस्त. सनसेट खूप छान आहे इथून.
या बीचवरचा पुढे सनसेटचा नजारा बघा. मनसोक्त फिरा, बीच ऍक्टिव्हिटी करा आणि मग खरी मजा नाईट कॅम्पिंगचा आनंद घ्या. मंडळी, कॅम्पिंग वरती आल्यावरती आपलं welcome drink झालेलं आहे आणि आता आपण बघतोय स्नॅक्समध्ये मस्त झणझणीत अशी मिसळ आहे, जे की स्नॅक्सचा टायमिंग आपला 5 ते 7 असणार आहे. आपल्यासाठी इथे आउटडोअर गेम्स, बॅडमिंटन, क्रिकेट खेळू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं इथले वॉशरूम बघा, क्लीन अँड हायजीन आहेत, हे खूप इम्पॉर्टंट आहे. आता खरी मजा, सगळे कॅम्प साईटचे लाईट चालू झाले आहेत आणि रात्रीचा हा नजारा मी तर विचारही नाही केला एवढं भारी. आणि आता इथे होणारं गेम्स ॲक्टिव्हिटी.
रहेगा, लेकिन इसमें से किसी को भी चार लोग को आउट करेगा.
इकडे मस्त गेम ॲक्टिव्हिटी चालू आहेत, तर तिकडे मस्त बार्बिक्यूची तयारी. नॉनव्हेजमध्ये चिकन बार्बिक्यू तर व्हेजमध्ये पनीर आणि कॉर्न बार्बिक्यू. इथे सगळे अनोळखी लोक आहेत, पण या गेम ॲक्टिव्हिटीमुळे सगळे एकत्र येतात, ओळखी होतात, हा असा माहोल तयार होतो. आणि हे दृश्य बघा, इथल्या लाईट डेकोरेशननी आपलं माइंड एकदम फ्रेश होतं. लिमिटेड बार्बिक्यू असतं. सोबत इथे वाढदिवसासाठी किंवा अजून काही सेलिब्रेशनसाठी स्पेशल डेकोरेटेड जागा आहे. इथे तुम्ही मस्त सेलिब्रेशन करू शकता.
डीजे नाईट 8 ते 10 पर्यंत चालतो. मस्त डीजेवर डान्स केल्यावर चांगलीच भूक लागते. मग चालू होतो डिनर 10 ते 11 पर्यंत. सो आता आपला मस्त डीजे नाईट वगैरे झालेला आहे आणि आता आपण डिनर घेतोय. डिनरमध्ये आपण नॉनव्हेज घेतलेलं आहे चिकनमध्ये आणि व्हेजमध्ये पण मी तुम्हाला दाखवतो, चला. डिनरमध्ये व्हेज नॉनव्हेज अस्सल घरगुती जेवण आणि हा डिनर अनलिमिटेड आणि टेस्टी असतो. बसायला प्रॉपर सिटिंग एरिया देखील आहे. अरे थांबा, आताच झोपायचं नाही. आता जेवण झाल्यावर चालू होतो लाईव्ह म्युझिक. हिंदी मराठी सॉन्गवर हा लाईव्ह म्युझिकचा कार्यक्रम भारीच. नंतर आहे रात्रीचं मूवी नाईट. एक मस्त मूवी मोठ्या स्क्रीनवर लावला जातो. ओपन थिएटर मूवी हा एक्सपिरियन्स तुम्ही इथे घेऊ शकता. शुभ सकाळ. आजपर्यंत कोकणात फिरलोय, पण अलिबागमधलं रेवदांडा बीचवर जो नजारा बघायला मिळाला तो कुठेच मी बघितला नव्हता. पूर्ण ढगांची चादर पसरली आहे, खाली दाट नारळाची झाडं, समुद्र, हे एकदम सिनेमॅटिक मूवी बघतोय असा सीन तयार झाला आहे. सह्याद्रीच्या उंच डोंगर रांगेवरून समुद्रापर्यंत ढगाची चादर पसरली आहे. संपूर्ण रेवदांडा बीच ढगामध्ये हरवला आहे आणि कॅम्पिंग साईटवर सकाळची शांतता, पीसफुल वातावरण तयार झालं आहे. गुड मॉर्निंग मंडळी. सकाळी सकाळी मस्त असं बीचवरती फेरफटका मारायला आलोय आणि सकाळच्या आता 7 वाजलेत आणि तुम्ही वेदर बघू शकता, असं सगळीकडे असं धुकं धुकं झालेलं आहे. रेवदंडा फॉर्ट पूर्ण आहे ना हा धुक्यामध्ये हरवलेला आहे मस्त. आणि आता आपण इथं बीचवरती आलोय. हे भारी आहे, आपल्या बीचला लागूनच कॅम्पिंग आहे आणि इथे भरपूर सारे सकाळी सकाळी बघतो आपण प्री वेडिंग शूट करायला कपल येतात इथे. मस्त फ्रेश मॉर्निंग, सकाळ अनुभवायला मी लवकर उठलो आणि बीचवर गेलो. हा रेवदंडा फॉर्ट, समोर कोरलाई फॉर्ट आणि हा नजारा. खरंच तुम्ही अलिबागला येताय तर 2 दिवसाचं प्लॅन करून या आणि या कॅम्प साईटला नक्की भेट द्या आणि सोबत अलिबागमधले मंदिरं, बीच, समुद्र किल्ले एक्सप्लोर करा. आता सकाळचे 9 वाजले आहेत. बीचवरती वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटी चालू झाली. सकाळी बीचवर लवकर जाऊन मस्त फोटो व्हिडिओ काढले आणि रिटर्न येऊन कॅम्पवर मस्त नाश्ता केला.
रात्रीचं तर तुम्ही बघितलं असेल, रात्री खरी जबरदस्त अशी मजा येते आणि सकाळी सकाळी आपल्याला बीचवरती असं पूर्ण पीसफुल वातावरण आपल्याला बघायला मिळतं. अलिबागमध्ये रेवदांडा इथे जर तुम्हाला कॅम्पिंगला जर यायचं असेल तर हे एक बेस्ट कॅम्पिंग आहे, जे की Alibag beach side camping weekend Aflatoon destination. फक्त 999 पासून आपल्याला या कॅम्पिंगमध्ये चालू होते आपले पॅकेज. सो या पॅकेजमध्ये आपण जेवढं पूर्ण बघितलं, जेवढ्या फॅसिलिटी बघितल्या, या सगळं पॅकेजमध्ये ऑल इन्क्लुडेड आहे. तर नक्कीच अलिबाग बीच साईड कॅम्पिंगला वीकेंड अफलातून बाय डेस्टिनेशनला नक्कीच भेट द्या. तर या कॅम्प साईडला आम्ही फॅमिली आलो आहे. भरपूर दिवसानंतर आम्ही प्लॅन केला होता की जायचं आपल्या कॅम्पिंगला. सो आपली फॅमिलीसोबत. बाकी तुम्हाला कसं वाटलं इथे कॅम्पिंगला?
खूप छान वाटतंय. खूप दिवसांनी आम्ही सोबत आलोय फॅमिली, तर एक्सपिरियन्स खूप छान होता.
आणि इथं बीच पण जवळच असल्यामुळं खूप मज्जा आली. सो तुम्ही पण फॅमिली सोबत व्हिजिट करू शकता.
येस, बाय the way मी आता तुम्हाला ओळख करून देतो. माझी बायको आहे, बाकी मेहुणा आहे आणि मेहुणाची बायको आहे तिकडे वाईफ, म्हणजे चौघंजण आम्ही मस्त. आता आपल्याला इथून जायचं आहे मुरुड जंजिरा, ते सुद्धा आपण एक्सप्लोर करणार आहे. कारण की तुम्ही जर इथं कॅम्प साईडला आले, फक्त कॅम्पिंगच नाही तर बीच साईडला तुम्ही भरपूर सारे ऑप्शन्स आहेत, जसं की इथे टेम्पल्स आहेत, मंदिर आहेत कोकणातले, परत किल्ले आहेत कोकणातले, ते सुद्धा तुम्ही एक्सप्लोर करू शकता नेक्स्ट डे. आता आपण बघतोय काही साऊथचे सुद्धा, म्हणजे मुंबईमध्ये राहतात ॲक्च्युली, साऊथ इंडियन आहेत. सो आपण त्यांना विचारतो ओव्हरऑल एक्सपिरियन्स कसा वाटला तुम्हाला कॅम्प साईडला? कैसा लगा आपको?
अच्छा लगा, अच्छा है, या गुड गुड।
अच्छा लगा मैम आपको?
First class.
तो आप क्या बोलना चाहोगे बाकी लोगों के लिए आने के लिए यहाँ पे?
आ सकते हैं, वन डे ट्रिप के लिए आराम से प्लान करके आ सकते हैं इधर।
यस, फैमिली के लिए बेटर है.
फैमिली के लिए बेटर है।
Okay, thank you so much. नारळाच्या बागेमध्ये साईडला रेवदंडा फोर्ट आणि समोर असा सुंदरसा बीच. जर असा एकंदरीत तुम्हाला जर अनुभव घ्यायचा असेल तर या कॅम्प साईडला नक्कीच भेट द्या. आणि ही कॅम्प साईड आहे आपले Alibag beach side weekend Aflatoon by destination. So आपल्या स्क्रीनवरती आपण एक नंबर देतोय, त्या नंबरला तुम्ही कॉल करून या कॅम्पिंगला व्हिजिट करू शकता. कॅम्पवर आम्ही 11 वाजता चेकआउट करून आम्ही निघालो मुरुड जंजिरा किल्ल्याकडे. किल्ल्याला जाताना वाटेत हा सिद्धी पॅलेस लागतो. 1885 मध्ये बांधलेला हा पॅलेस समुद्राच्या काठावर आहे. आत जायला परमिशन नाही, पण बाहेरून तुम्ही हा पॅलेस बघू शकता. मुरुड जंजिराला जाताना हा कोस्टल रोड बघायला मिळतो आणि येऊन पोचतो जंजिराच्या बेस विलेजला. जंजिराला जाण्यासाठी बोटीने जावं लागतं. या बोटीचे चार्जेस पर पर्सन 100 रुपये आहेत. किल्ल्यात एंट्री फी 25 रुपये, म्हणजे पर पर्सन 125 रुपये चार्जेस आहेत. आता आपण जंजिरा किल्ल्याच्या बोटमध्ये बसलेलो आहे आणि आजूबाजूला बघतोय भरपूर असा क्राऊड आहे. संडे आहे त्याच्यामुळे जास्त गर्दी आहे आज. जवळपास बघतोय आपण 1 तासाचं वेटिंग आहे इथे. हे बघू शकतो आपण या साईडला.
जर तुम्ही प्लॅन करत असाल सॅटर्डे संडे सोडून वीकडे मध्ये मोस्टली आले तर बेटर आहे. वीकेंडमध्ये भरपूर अशी गर्दी असते ते.
अभेद्य लढावया समुद्राच्या एका खडकावर बांधलेला प्राचीन किल्ला. चारी बाजूने मजबूत तटबंदी आणि बुरुजे उभे आहेत. आजपर्यंत समुद्राच्या लाटांचा मारा घेत मजबूतीने उभा असणारा जंजिरा किल्ला.
छत्रपती शिवाजी महाराज की हर हर! छत्रपती संभाजी महाराज की. आता किल्ल्यामध्ये आपण प्रवेश करतोय. महाराजांचा हा जयघोष झालाच पाहिजे होता. मारुडी. चला आता आपण किल्ल्याच्या आतमध्ये आलो आहे आणि बघतोय आपण सगळे अवशेष असे पडक्या अवस्थेमध्ये दिसतात, तर असे वाडे वगैरे आपल्याला इथं बघायला मिळतात.
किल्ल्याच्या आत पडक्या अवस्थेत वास्तू बघायला मिळतात. जगातली 3 नंबरवर असलेली पंचधातूने बनवलेली कलाल बांगडी तोप या किल्ल्यात बघायला मिळते. अलिबागला आल्यावर जंजिरा, पदमदुर्ग या किल्ल्याला नक्की भेट द्या. किल्ला बघून आम्ही पुढे निघालो मुरुड बीचवरती सनसेट बघायला. स्वच्छ सुंदर हा समुद्र किनारा आणि पुढे होणारा सनसेट बघून तर मन अगदी प्रसन्न झालं. या स्वच्छ सुंदर मुरुड बीचला नक्की भेट द्या. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ मी आता इथेच संपवतोय. भेटूया पुढच्या एका भन्नाट व्लॉगमध्ये. धन्यवाद.